अनेक डबेवाला कामगारांच्या त्यांच्या मूळ गावी कुणबी नोंदी सापडत आहेत. माझं मूळ गाव आहे मुक्काम पोस्ट गडद, तालुका खेड, जिल्हा पुणे. येथील कागदपत्र तपासली असताना माझे आजोबा लक्ष्मण गंगा तळेकर हे मराठा आहेत, तर माझ्या आजोबाचे लहान भाऊ गोविंदा गंगा तळेकर हे कुणबी आहेत. म्हणजे एका भावाची कुणबी म्हणून नोंद आहे, एका भावाची मराठा म्हणून नोंद आहे. तेव्हा कुणबी आणि मराठा हे एकच आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केलेली आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. या मागणीला या कागदपत्रातून निश्चित बळकटी मिळते आहे. आणि मुंबईच्या डबेवाल्यांसाठी आनंदाची बातमी ही आहे की अनेक डबेवाल्यांच्या मूळ गावी कुणबी म्हणून त्यांची नोंद सापडत आहे. आता डबेवाले गावी जातील, आपलं कुणबी प्रमाणपत्र काढतील आणि ओबीसी मध्ये आरक्षण मिळवतील. ते आरक्षण मिळालं तर आमच्या मुलांना शिक्षणात आरक्षण मिळेल, नोकरीत आरक्षण मिळेल आणि भविष्यात राजकीय आरक्षणही मिळेल. खऱ्या अर्थानं आमच्यासाठी विकासाचं दालन सुरू होईल.